नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा. तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील जवळपास 29 ते 30 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024च्या पीक विमाच्या वाटपाची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. आता ज्या ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा वाटप झालेलं नसेल तर त्या शेतकऱ्यांना आज, उद्या किंवा येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये पीक विमा वाटप होणार. तर मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सध्या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे, हेक्टरी किती रुपये वाटप सुरू झालेलं आहे, कोण्या पिकासाठी वाटप सुरू झालेलं आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये एकूण किती कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे आणि कोण्या बाबीमुळे एकूण किती आणि तो निधी कोण्या बाबीमुळे मंजूर झालेला आहे, या संदर्भात संपूर्ण राज्यातल्या 29 ते 30 जिल्ह्यातलं संपूर्ण आकडेवारी, सगळी पीक विम्याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्याही जिल्ह्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यामध्ये दोन बाबीमुळे नुकसान झालेलं, त्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि कापणी पश्चात नुकसान भरपाई आणि या एकूण भरपाईसाठी 56 कोटी 5 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर वर्धा जिल्ह्यामध्ये दोन बाबीमुळे नुकसान आहे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई, यामध्ये एकूण 29 कोटी 81 लाख रुपयाची नुकसान भरपाई शासनाने पीक विम्यासाठी मंजूर केलेली आहे, विमा कंपनीने मंजूर केलेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये काढणी पश्चात आणि कापणी पश्चात एकूण 29 कोटी 81 लाख रुपयाची भरपाई मंजूर केलेली आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 10 कोटी 74 लाख रुपये एकाच बाबीमुळे नुकसान झालेलं आहे. याचबरोबर अमरावती जिल्ह्यामध्ये दोन बाबीमुळे नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे सरकारने, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी म्हणजे तीन बाबीमुळे पीक विमा मंजूर झालेला आहे आणि एकूण 60 कोटी 80 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन बाबीमुळे नुकसान झालेलं आहे, यामध्ये एकूण 144 कोटी 23 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 181 कोटी 5 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण 88 कोटी 21 लाख रुपयाचा खरीप हंगाम 2024चा पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर जालना जिल्ह्यामध्ये एकूण 263 कोटी 40 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि वाटपाची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा सुद्धा झालेला आहे. याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये 212 कोटी 76 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा याच्या वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे, ज्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई या तिन्हीसाठी 426 कोटी 55 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतानाचे मेसेज सुद्धा येत आहेत, ज्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती यासाठी 357 कोटी 21 लाख रुपयाचा पिक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर पुणे जिल्हा असेल, पुणे जिल्ह्यामध्ये 2 कोटी 89 लाख रुपये, सोलापूर जिल्ह्यामध्ये 95 लाख रुपये, सांगली जिल्ह्यामध्ये 2 कोटी 85 लाख रुपये, याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 8 कोटी 71 लाख रुपये, सातारा जिल्ह्यामध्ये 4 लाख 10 हजार रुपये, 4 कोटी 10 लाख रुपये, नाशिकमध्ये 3 लाख रुपये, धुळेमध्ये 29 कोटी 1 लाख रुपये, याचबरोबर नंदुरबारमध्ये 8 कोटी 19 लाख रुपये, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर जळगावमध्ये 9 लाख रुपये, ठाणेमध्ये 7 कोटी 1 लाख रुपये, रत्नागिरी 68 लाख रुपये, सिंधुदुर्ग 1 कोटी 57 लाख रुपये. अशा प्रकारे खरीप हंगाम 2024चा राज्यातल्या या सगळ्या जिल्ह्यातली किती मंजूर, या सगळ्या जिल्ह्यामध्ये किती कोटी रुपये रक्कम मंजूर आहे ही सगळी यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु भरपूर शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की दादा तुम्ही ही सगळी माहिती सांगताय, वाटप सुरू झालं, वाटप सुरू झालं सांगताय, परंतु अद्यापही आमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला नाही, तर आम्हाला कधी जमा होणार हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. मग त्या शेतकऱ्यांना हे उत्तर आहे की आता खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपाची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. तुमच्याही खात्यामध्ये येणाऱ्या 8 दिवसामध्ये पीक विमा जमा होणार. आता भरपूर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पीक विमा जमा झाल्याचे मेसेज शेतकऱ्यांना येत आहे. शेतकरी आम्हाला मेसेज सुद्धा पाठवत आहेत, फोन करून सांगत आहेत की दादा आमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला, तुम्ही चांगल्या पद्धतीने तुमची माहिती खरी झाली. परंतु काही शेतकरी असतात की त्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत नाहीत, ते म्हणतात की तुमची माहिती खोटी असते. तसं काहीच नसतंय. तुमच्या खात्यामध्ये येणाऱ्या 8 दिवसामध्ये राहिलेला असेल पीक विमा जमा तर आज उद्या जमा होईल किंवा येणाऱ्या 8 दिवसामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या 8 दिवसामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा राहिलेला आता काहीतरी भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, परंतु राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणाऱ्या 8 दिवसामध्ये संपूर्णपणे पीक विमा जमा होईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. आणि याबरोबरच खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपाबरोबरच रब्बी हंगाम 2023, याचबरोबर खरीप हंगाम 2023 आणि रब्बी हंगाम 2022 आणि खरीप हंगाम 2022 या सुद्धा वर्षातला मागील 3 वर्षाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण की राज्य सरकारने खरीप हंगाम 2023 साठी 181 कोटी राज्य हिस्सा अनुदान वितरित केलेलं आहे. रब्बी हंगाम 2023 साठी 24 कोटी 63 लाख रुपये, खरीप 2022 आणि रब्बी हंगाम 2022 यासाठी सुद्धा 2.87 कोटी रुपयाचा राज्य हिस्सा अनुदान वितरित केलेलं आहे. त्यामुळे मागील 3 वर्षापूर्वीचा ज्या ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा बाकी होता त्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपण जर पाहिलं तर रब्बी 2023 साठी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा व्हायला सुरुवात झाली आहे, ज्यामध्ये बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या प्रामुख्याने या 3 जिल्ह्यामध्ये रब्बी 2023चा गव्हाचा असेल, हरभऱ्याचा असेल, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. सर्वात जास्त बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा पीक विमा जमा होताना आपण पाहत आहोत. तर मित्रांनो, जवळपास मागील 3 वर्षापूर्वीचा रब्बी खरीप रब्बी खरीप जे काही पीक विमा मंजूर होता परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही जमा झाला नव्हता, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मित्रांनो, आता हे छोटंसं अपडेट शेतकऱ्यांसाठी होतं आणि हे आनंदाचं अपडेट होतं, कारण की मागील 3 वर्षापूर्वीचा शेतकऱ्यांचा जो काही पीक विमा मंजूर झालेला होता तो अखेर वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची अशी माहिती शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याच्या माहितीसाठी उपयुक्त पडेल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. भेटूया एका पुढील एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.